प्रथम नमस्कार. आज खऱ्या अर्थानं देगलूर भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण आपल्या कंपनीच्या माध्यमातून आपले सभासद आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या आपल्या इथे जे उपस्थित झालेले सन्माननीय मान्यवर आहेत, हे वेळातला वेळ काढून इथं आल्याबद्दल आणि सर्वात महत्वाचं म्हणलं तर आज सकल मराठा आरक्षण संदर्भात रास्ता रोको आणि शहर बंद हे अशा प्रकारचं काही हे चालू असल्या कारणानं सुद्धा आपल्या इथे सन्माननीय मंडळ या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि पुढील कंपनीचं जे आपलं अहवाल सादरीकरण आहे ती मी माझ्या काही मुद्द्यांमध्ये मी उपस्थित करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व तसेच आमच्या कंपनीचे अध्यक्ष श्री गिरीशजी गौरीशंकर देशमुख हे व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्याचसोबत कंपनीची वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यासाठी आपल्याला जे जे काही सन्माननीय मान्यवर आपल्याला उपस्थित हवे आहेत, ते सर्व सन्माननीय उपस्थित आपल्या या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत आपल्या भागाचे दिलीपजी दमायावर साहेब, नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक आणि विशेष म्हणजे आमच्या कंपनीसाठी वेळोवेळी जे हवं त्या पद्धतीने मार्गदर्शन करून आणि ज्या आपल्या कंपनीला अर्थसहाय्य होते, केंद्र सरकारच्या 10,000 शेतकरी उत्पादक कंपनीच्या कार्यक्रमाअंतर्गत आपली कंपनी ही स्थापन झालेली आहे. आपल्या कंपनीचा जो अर्थसहाय्य आपल्याला केंद्र शासनाकडून मिळतो ते म्हणजे नाबार्ड ही एक केंद्र शासनाची संस्था आहे, त्यांच्या माध्यमातून आपल्याला अर्थसहाय्य होते आणि ह्याचं पूर्ण देखरेख आणि नियंत्रण आपल्या जिल्ह्याचे विकास व्यवस्थापक नाबार्डचे जे आहेत दिलीपजी दमायावर सर यांच्या नेतृत्वामध्ये आपलं सर्व काम चालते. त्याच सोबत आपल्या <clears throat> नाबार्डच्या सोबत सोबत आपल्याला आपल्यावरती म्हणजे एक आपल्याला म्हणजे एक जे कोअर नॉलेज लागते, म्हणजे डोमेन नॉलेज जो लागतो आणि कंपनीला काय पद्धतीमध्ये आणि कशा पद्धतीने आपल्याला पुढे चालवलं पाहिजे, त्यासाठी एक सीबीबीओ असते. ते सीबीबीओ म्हणजे आपली सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून पण आपल्या काही प्रतिनिधी आपले या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याचसोबत आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती प्रमुख म्हणून या ठिकाणी लाभलेले श्री विकासजी नागनाळीकर साहेब, आपल्या तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी व तसेच सोबत आपले जे कंपनीचं बँकेचं जे करंट अकाउंट आहे, ज्या ठिकाणाहून आपण आर्थिक व्यवहार करतो, ते आपलं जे अकाउंट आहे ते महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये आहे, देगलूर शाखेमध्ये. त्याचे विनोदजी तोरणाळे सर हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. त्याच सोबत सोबत आमच्या संस्थेचे प्रोजेक्ट डायरेक्टर म्हणजे प्रकल्प संचालक, जे की कंपनीला काय कशा पद्धतीने आपल्याला कामं केले पाहिजे आणि शेतकऱ्यांना आपण काय फायदा मिळवून दिला पाहिजे आणि कंपनी कशा पद्धतीने पुढे जाईल यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला आपल्या संस्थेच्या वतीनं अमोलजी दडस या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत आपल्या नांदेड जिल्ह्याचे क्लस्टर हेड हे सुद्धा आपल्याला या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत सोबत आता मी पुढे हे सर्व आर्थिक अहवाल जे आहे ते मी थोडक्यात मांडायचा प्रयत्न करतो. आदरणीय अध्यक्ष महोदय व संचालक मंडळ आणि उपस्थित शेतकरी सभासद, जे की आपल्या कंपनीचा सभासद म्हणजे कणा मानला जातो, या सर्वांच्या समक्ष आपण आपली कंपनी स्थापन 27 जून 2023 रोजी स्थापन झालेली आपली कंपनी आज घडीला आपण 15 महिने पूर्ण झालेले आहेत आपल्या कंपनीला आणि अवघ्या 15 महिन्याच्या कालखंडामध्ये आपण बरचसं काही साध्य केलेलं आहे आणि पुढेही बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काही शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या कंपनीच्या माध्यमातून आपल्या प्रक्षेत्रातल्या आणि आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना आपण मोठ्या प्रमाणात फायदा आपण करून देणार आहे. त्याच्यामध्ये आपण जे आर्थिक उलाढाल जे आपल्या कंपनीची केलेली आहे, ज्याच्यामधून आपलं शेअर कॅपिटल असेल किंवा आपल्या डायरेक्टर लोकांचं जे पेड कॅपिटल असेल आणि इतर काही भागा म्हणजे नाबार्डकडून जे काही आपल्याला फंड मिळतं त्या सर्वांच्या जमापुंजीमधून आपण काय खर्च केलाय आणि काय कशा पद्धतीने आपण त्या पैशांची विल्हेवाट लावलेली आहे आणि ते कुठं कुठे युटिलाइज केलेलं आहे ते सर्व प्रकार मी या ठिकाणी आता सांगणार आहे. त्याच्यामध्ये आपल्या कंपनीचा 27 जून 2023 पासून आजपर्यंत टर्नओव्हर जो आहे आपल्या कंपनीचा म्हणजे उलाढाल 48,96,712 रुपये इतका आपला टर्नओव्हर झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण ह्या टर्नओव्हरमध्ये प्रामुख्याचे विषय आपण घेतलेले होते. त्याच्यामध्ये कृषी निविष्ठा पुरवठा करणे, खतं बी बियाणं पुरवठा करणे आणि आपण आता रिसेंटली मे महिन्यामध्ये 10 तारखेला अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या परिक्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी दुग्ध व्यवसायाचं मानस डोक्यामध्ये ठेवून दूध संकलन केंद्र सुद्धा आपण आपल्या कंपनीच्या माध्यमातून चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी पण आपल्याला बराचसा प्रतिसाद चांगल्या पद्धतीने आपल्या शेतकऱ्यांकडून मिळत आहे आणि शेतकऱ्यांना पण त्याचा चांगला फायदा आणि त्यांना जे हवं आहे ते त्यांच्या पद्धतीने आपण आपल्या कंपनीच्या पद्धतीने त्यांना पुरवठा करून द्यायचा आपण काम करतोय. त्याच्यामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये आपण काम केलेलं आहे. शेतकऱ्यांचं दूध खरेदी करणं आणि संकलन करून त्याच्यावरती प्रक्रिया करण्याचं काम आता येत्या पुढील काही कालखंडामध्ये आपलं त्या पद्धतीने चालणार आहे. तर त्याच्यानंतर आपण काही खरेदी विक्री पण केलेली आहे. त्याच्यामध्ये सोयाबीन आहे, परत मग मूग डाळ असेल, उडीद डाळ असेल, आपल्या कंपनीच्या प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमातून आपण हे सगळं खरेदी करून साठवणूक केलेली आहे. आता लगेच काही दिवसामध्ये आपल्याला त्याच्या प्रक्रिया उद्योगावरती आपल्याला भर द्यायचा आहे. त्याच्यानंतर सोयाबीन खरेदी असेल आणि जे महत्वाचं लागणारं गेल्या खरीप हंगामामध्ये आपण शेतकऱ्यांना बारदान सप्लाय केलेलं होतं, त्याच्यामधून आपण एकाच गावामध्ये फक्त 10 दिवसामध्ये 20,000 बारदान सर सप्लाय केले होते. त्याच्यामधून फक्त 15 दिवसाच्या कालखंडामध्ये एका गावामधून तब्बल 20,000 बारदानामधून शेतकऱ्यांचे जवळजवळ 2 लाख रुपये आपण आपल्या कंपनीच्या माध्यमातून वाचवलेले आहेत. जे की बारदान आपल्याला मार्केटमधून जर घ्यायचं गेलं तर 35 रुपये, 36 रुपये, 32 रुपये ह्या प्रमाणामध्ये मार्केटमधून भेटत होतं. तर आपण एका चांगल्या कंपनीसोबत आणि चांगल्या ट्रेडर सोबत आपण डील करून ते शेतकऱ्यांना 26 रुपयापर्यंत उपलब्ध करून द्यायचं काम आपल्या कंपनीच्या वतीनं केलेलं आहे. त्याच्यानंतर मग आपण शेतमाल जे आहे शेतकऱ्यांचा, सोयाबीन असेल, हरभरा असेल, हे पण खरेदी करण्याचं काम आता सध्या चालू आहे. एकच हंगाम आपला उलटला आहे. त्याच्यानंतरच्या रब्बी हंगामामध्ये आणि खरीप हंगामामध्ये आता सोयाबीन चालू होणार आहे. सोयाबीन पण आपण हमी भावानुसार खरेदी करण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि खरेदी केंद्रासाठी सुद्धा आपण अप्लाय केलेला आहे. ते जर आपल्याला लाभलं तर ते अतिउत्तमच होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर जे टोकन यंत्र म्हणजे सीड ड्रिल मशीन जे लागत होते, सोयाबीन सोईंगसाठी असेल किंवा भुईमुंग असेल, कांदा असेल किंवा ज्वारी, कुठल्याही प्रकारचे पेरणी करण्यासाठी आपल्याला एक टोकन मशीन यंत्र लागत होतं. शेतकऱ्यांच्या मागणीस्तव आपण एक मशीन पर दिवस 3 एकर किमान त्या ठिकाणी पेरणी करून मोकळं होत होतं. तर ते आपण शेतकऱ्यांना टोकन मशीन पण आपण उपलब्ध करून द्यायचं काम केलंय. आणि त्याच्यामधनं महाडीबीटी अंतर्गत जे राज्य शासनाचे महाडीबीटी अंतर्गत आपण काय केले, त्याला 50% सबसिडीसाठी पात्र या शेतकऱ्यांच्या आपण ऑनलाईन करून द्यायची कामं सुद्धा केलेली आहेत आणि काही लोकांना त्याचं लॉटरी पद्धतीमध्ये त्यांची निवड सुद्धा झालेली आहे. आणि त्याच्या सोबत सोबत आपलं टर्नओव्हर आणि आपण ज्या पद्धतीने खर्च केले हे सगळे ह्या पद्धतीने होते. आणि त्याच्यानंतर आपण जे खर्च आणि गुंतवणूक जे कशा पद्धतीने आपण मिळवलेलं आहे, सुरुवातीला कंपनी स्थापन झाल्याच्या नंतर आपल्या कंपनीकडे 0 रुपये होता आणि त्यानंतर 1.5 वर्षाच्या कालखंडामध्ये गुंतवणूक आपली कशा पद्धतीने झाली ते म्हणजे एकूण कंपनीचा खर्च आहे 10 लाख रुपये 80,000. त्यामध्ये आपण जे पेडअप कॅपिटल आणि शेअर कॅपिटल आपण मोबिलाइज केलं होतं, त्याच्यामधनं आपण माल खरेदी असेल, उत्पादन खर्च असेल आणि प्रशासकीय खर्च असेल, या सगळ्या गोष्टी वगळता आपल्याकडं 10,80,000चा एकूण प्रमुख खर्च आपल्या कंपनीच्या वतीने झालेला आहे. आणि त्याच्यामधनं सर 1.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आम्ही आमच्या कंपनीच्या आर्थिक जो वर्ष आपला घालवला आहे आपण, त्याच्यामध्ये 1,82,254 रुपये आपण इतका नफा आपल्या कंपनीला मिळवलेला आहे. आणि त्याच्यासोबत सोबत देणे आणि कर्ज जे की अहवाल सादर करत असताना आपण जे येणं आहे ते पण सांगतो आणि कुठून पैसे आलेले ते पण सांगतो. पण आपल्याकडं काही म्हणजे कंपन्या मोस्टली भागामध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत, पण आर्थिक व्यवहार किंवा आर्थिक जुळवाजुळव न झाल्या कारणानं काही प्रमाणामध्ये मोठ्या कंपन्यांना खूप मोठा तोटा आपल्याला सहन करावा लागतो आणि ते काही प्रमाणामध्ये झालेलं आहे. तर आपण एकूण 0 रुपये बाहेर आता देणं आहे, जे की आपल्याला काही लागत असेल ते शेअर कॅपिटल आणि आपल्या पेडअप कॅपिटल मधून आणि काही प्रमाणात जर तात्पुरत्या स्वरूपात आपल्याला जर काही कॅपिटल लागत असेल, भाग भांडवल लागत असेल, तर ते डायरेक्टर लोकांकडून आपण प्रायोगिक तत्वावरती घेऊन ते आपण खरेदी झाल्याच्या नंतर विक्री झालं की लगेच आपण रिफंड करायचं काम आपल्या कंपनीच्या माध्यमातून सध्याला तरी आपण ते तशा पद्धतीने करतो. आणि मागील आर्थिक वर्षामध्ये आपल्याकडे 10,80,000 रुपये बँक बॅलन्स होतं आणि त्याच्यानंतर आपले जे करंट अकाउंट कंपनीचे हाताळले जातात ते महाराष्ट्र ग्रामीण बँक इथे आणि दुसरं अकाउंट आपलं SBI Nanded येथे आहे, जे की आपल्याला काही जर मोठ्या प्रमाणात काही अजून काही स्कीम्स वगैरे काही इम्प्लिमेंट करायचं असेल, युटिलाइज करायचं असेल तर दोन्ही ठिकाणी आपलं बँक अकाउंट असायला पाहिजे म्हणून आपण SBI मध्ये सुद्धा आपलं बँक अकाउंट ओपन करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जे शेअर्सची मूळ रक्कम आहे, जे आपले 300 सभासद जे आहेत आपल्या कंपनीचे आजतागायत 300 सभासद आपण मॉबिलाइज केलेला आहे आणि प्रति सभासद 2000 रुपये प्रमाणे आपण शेअरची किंमत ठेवली होती आणि 100 रुपये प्रोसेसिंग फीस अशी 2100 रुपये टोटल एका सभासदाची फीस आपण आकारण्यात आली होती. त्याच्यामध्ये 2100 रुपये आपण शेतकऱ्यांकडून मॉबिलाइज केलेला आहे आणि 15 महिन्याच्या कालखंडामध्ये त्याची किंमत वाढून म्हणजे जे आपण नफा आणि तोटा झालाय त्याच्या अनुसरून आपण जो पुढचा टप्पा गाठलाय, जे की शेअर तुमचा होता त्याच्या शेअर्सवरती 13.3% इतकी वाढ होऊन आज त्यांच्या शेअर्सची किंमत आहे 2303 रुपये इतकी. तर इतका फायदा आपण शेतकऱ्यांना अवघ्या 15 महिन्यामध्ये आपण करून दिलेला आहे. त्याच्यानंतर शेअर कॅपिटल आपण कशा पद्धतीनं मॉबिलाइज केलंय, त्याच्यामध्ये आपल्या कंपनीचे अधिकृत शेअर कॅपिटल जे आहेत ते 7 लाख रुपये आहेत. त्याच्यामध्ये 10 संचालकांनी प्रति व्यक्ती 10,000 रुपये सुरुवातीला पेडअप कॅपिटल स्वरूपानं जमा केलेला आहे. त्याच्यामध्ये 1 लाख रुपये 10 लोकांची अशी आपल्याकडे जमा रक्कम होती आणि त्याच्यानंतर 300 सभासदांची 2000 रुपये प्रमाणे 6 लक्ष रुपये आपण शेअर कॅपिटलमध्ये मॉबिलाइज केलं होतं. एकूण 7 लक्ष रुपये आपल्या कंपनीचं शेअर कॅपिटल आहे सर. त्याच्यानंतर फिक्स ॲसेट आहे जे की कंपनीला आपल्याला लागते चालवण्यासाठी काही गोष्टी असतात, त्याच्यामध्ये जसं की कम्प्युटर आहे, सिस्टीम आहे, ऑफिस आहे, हे सगळं खर्च आपल्याला नाबार्ड देत असते. नाबार्डच्या मार्गदर्शनाखाली शेअरवर सुद्धा आपल्याला इक्विटी वगैरे ग्रांट मिळवता येते, ते पण आता पहिल्या इक्विटीसाठी आपण अप्लाय केलेला आहे. आणि ऑफिस खर्च असेल किंवा कर्मचारी खर्च असेल, कर्मचाऱ्यांचे पेमेंट असेल, हे पूर्णपणे आपल्याला नाबार्डच्या माध्यमातून आपल्याला मिळत असते. त्याच्यामध्ये फिक्स असेट आपल्या कंपनीकडे आज तगायत आहेत, त्याची मूळ किंमत आहे 3 लाख रुपये 9,000 इतकी. त्याच्यामध्ये आपण आपल्या कार्यालयाला लागणारं सर्व साहित्य त्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे, कम्प्युटर, प्रिंटर आणि अलमारी, खुर्च्या, टेबल आणि दूध खरेदीसाठी आपण दूध खरेदी जे आपल्या कंपनीच्या वतीने चालू केलेलं आहे आपल्या भागामध्ये, दूध खरेदीसाठी आपण काही साहित्य घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये फॅट टेस्ट मशीन असेल, वजन काटे असतील, माप असेल, दूध असेल, दुधा संदर्भात काही वस्तू असतील त्या सगळे आपण खरेदी केलेल्या आहे. या सगळ्यामध्ये 3,09,00,000 रुपये आपली अशी फिक्स असेट आपल्या कंपनीकडे आहे. आणि याच्या माध्यमातून आपण जे नेट प्रॉफिट आपण कमवलेलं आहे, जे की आपण जे 15 महिन्याच्या कालखंडामध्ये आपण जे आपल्या कंपनीकडे प्रॉफिट जमा झालेला आहे त्याची मूळ किंमत आहे 1,82,254 रुपये. पण दरवर्षी आपल्याला डिव्हिडंड स्वरूपामध्ये आपले जे सभासद असतात त्यांना आपल्याला डिवाइड करायचं असते, म्हणजे डिव्हिडंड स्वरूपामध्ये त्यांना आपले शेअर्स त्यांना वाटप करायचं असते. पण आपली कंपनी फक्त 15 महिन्याची असल्या कारणानं आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टींवरती काम करायचं आहे. CMEGP असेल, PMEGP असेल किंवा शासनाच्या काही मोठ्या योजना असतील, त्यासाठी आपल्याला जर आपल्या शेतकरी बांधवांना मिळवून द्यायचं असेल किंवा आपल्या कंपनीला मोठं करायचं असेल आणि आपले शेअरची किंमत जर वाढवायचं असेल तर आपल्याला इथून पुढे 1 ते 2 वर्ष आपल्याला डिव्हिडंड हा मिळणार नाही. मी असं आपल्या कंपनीच्या अध्यक्ष आणि संचालकांच्या वतीनं मी जाहीर करतो. आणि ही जे डिव्हिडंड आहे आपण ते पूर्णपणे कंपनीच्या उदरनिर्वाहासाठी आणि भविष्यासाठी आपण वापर करणार आहे आणि ते आपण याच्या माध्यमातून आपण करणार आहे. आणि भविष्यकाळातील आपले जे काही आर्थिक योजना आहेत ते आपण खालीलप्रमाणे आखले आहेत. त्याच्यामध्ये क्रेडिट लिंकेज नवीन पद्धतीने आपण मिळवून घेणं आहे, त्याच्यानंतर सबसिडी योजना शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणं आहे, याच्यावरती आपण काम करणं चालू आहे. त्याच्यानंतर शेअर बाजारात सहभाग मिळवणं याच्यावरती पण आपलं काम चालू आहे. आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा जो शेतमाल आहे ते खरेदी आणि त्याच्यावरती प्रक्रिया करून त्याला व्हॅल्यू ॲडिशन करून त्याला चांगली किंमत त्यांना मिळवून देण्याचं काम आपल्या कंपनीच्या वतीनं आपण या ठिकाणी करणार आहे. त्याच्यानंतर आपण जे दूध प्रक्रिया चालू केली आहे, दुग्ध प्रक्रिया, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला एक्सपान्शन करायचं म्हणजे त्याच्यामध्ये वाढ करायचा आहे, त्याच्यावरती सुद्धा आपल्या कंपनीच्या वतीनं भविष्य काळामध्ये आपलं खूप मोठं काम चालणार आहे. आणि शेतीपूरक मार्गदर्शन असेल किंवा शेतीशाळा असेल, विविध पद्धतीच्या कृषी विभागाच्या संलग्नित असतील किंवा नाबार्डच्या संलग्नित असतील किंवा पशुसंवर्धन विभागाच्या संलग्नित असतील, या सर्वांना आपण विविध पद्धतीनं वेळोवेळी आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं काम आपण या ठिकाणी करणार आहे येत्या कालखंडामध्ये. यासारख्या असंख्य बाबीवर आपल्या कंपनीनं भविष्य काळामध्ये आपण काम करणार आहे. त्यासोबत सोबत फक्त 1.5 वर्षाची कंपनी आपली असून आपल्या कंपनीसोबत तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास ठेवून आपल्या भागामध्ये बरेचसे काही विषय असे घडून गेले की ते जर आपण आज त्याचं जर अनुकरण केलं तर ते तुम्ही या ठिकाणी हे 300 सभासद आपण जे मॉबिलाइज केलं हे खूप मोठी बाब आहे आपल्या कंपनीसाठी. आणि आपल्या भागामध्ये हे 300 सभासद म्हणलं तर एक मोठं शक्ती आपली या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि देगलूर भागामध्ये नाबार्ड अंतर्गत चालणारी आणि केंद्र शासनाच्या 10,000 सेंट्रल सेक्टर स्कीम अंतर्गत चालणारी आपली केवळ फक्त एकमेव कंपनी असल्या कारणानं भविष्य काळामध्ये वरिष्ठांच्या उपस्थितीमध्ये आणि यांच्या वेळोवेळी जो मार्गदर्शन आपल्याला लागतो त्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या कंपनीचं सोबत सोबत आपले जे सभासद असतील, आपल्या परिक्षेत्रातले आपले शेतकरी बांधव असतील, त्यांना चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन करून त्यांचं आर्थिक सबलीकरण कसं होईल आणि त्यांना शेतीपूरक जोडव्यवसायामध्ये कशा पद्धतीने आपण त्यांना काही फायदा आणि लाभ मिळवून देऊ यावर आमचं खूप काटेकोरपणे अभ्यास चालू आहे. आणि आपल्या कंपनीचे संचालक बॉडी जे आहे गेले दीड वर्षापासून सातत्यानं प्रयत्न करत आहे की आपले जे शेअर भागधारक आहेत किंवा आपले जे सभासद आहेत किंवा आपले जे शेतकरी बांधव आहेत यांना चांगलं काय देता येईल ह्या गोष्टीवरती सातत्यानं प्रयत्न करणारी आपली बॉडी आहे. सकारात्मक दृष्टिकोन आणि एक वाक्यता असलेली आपली बॉडी या ठिकाणी या कंपनीच्या वतीनं आपण मोबिलाइज करून पुढे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आणि भविष्य काळामध्ये तुम्ही जर आमच्यासोबत जुडून अजून काही काल वाट बघून जर आमच्यासोबत जुडला तर भविष्य काळामध्ये नक्कीच तुम्हाला काही ना काही फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, याची मी कंपनीच्या CEO आणि मुख्य कार्यकारी अधिकारी या नात्याने मी तुम्हाला ग्वाही देऊ इच्छितो. आणि त्यासोबत सोबत आपल्याला हे विषय झाल्याच्या नंतर काही प्रमुख मान्यवर सुद्धा या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत, त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी मोलाचं ऐकायचं आहे. विशेष म्हणजे त्यांनी आज एवढा वेळात वेळ काढून आल्याबद्दल त्यांचं मार्गदर्शन आपल्याला खरंच खूप मोलाचं लागणार आहे. आणि अजून एक विशेष सूचना मी सर्व सभासदांना देऊ शकतो की ज्यामध्ये आपले काही सभासद आहेत आणि काही शेतकरी वर्ग आहेत जे नव्यानं या ठिकाणी आपल्या कार्यक्रमात आलेले आहेत, त्यांना मी आवाहन करू इच्छितो की आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीची सभासद नोंदणी चालू आहे. जर कोणाला आपल्या कंपनीची जर सभासदत्व घ्यायचं असेल तर त्यांनी नोंदणी करून आपलं नाव फिक्स करून घेऊ शकता. आणि येथेच माझे दोन शब्द थांबवून पुढील व्यासपीठ मी मान्यवरांना देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.